नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, मिळणार 30 दिवसांच्या पगाराइतकं बोनस, सरकारची मोठी घोषणा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, सणासुदीच्या हंगामापूर्वी केंद्र सरकारनं आपल्या कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. केंद्र सरकारनं ग्रुप सी आणि गैरराजपत्रित ग्रुप बी कर्मचाऱ्यांसाठी प्रोडक्टिव्हिटी लिंक्ड बोनस म्हणून 30 दिवसांच्या वेतनाएवढा ॲड हॉक बोनस देण्याची घोषणा केली आहे. अर्थ मंत्रालयाने सोमवारी आदेश जारी करत सांगितलं की 2024-25 या वर्षासाठी बोनसची रक्कम 6,908 निश्चित करण्यात आली आहे. हा बोनस त्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी आहे जे 31 मार्च 2025पर्यंत सेवेत होते आणि ज्यांनी किमान सलग 6 महिने काम केलं आहे. ज्या कर्मचाऱ्यांची संपूर्ण वर्ष काम केलं नसेल त्यांना प्रोराटा आधारावर, म्हणजेच जितके महिने काम केलं आहे त्यानुसार बोनस दिला जाईल. बघा तर मंडळी, केंद्रीय निमलष्करी दल आणि सशस्त्र दलाचे पात्र कर्मचारी देखील या बोनसच्या कक्षेत येतील. केंद्रशासित प्रदेशांचे जे कर्मचारी जे केंद्र सरकारच्या वेतन रचनेवर काम करतात आणि जे इतर कोणत्याही बोनस किंवा एक्सग्रेशियासाठी पात्र नाहीत त्यांनाही हा लाभ मिळेल. ॲड हॉक कर्मचारी ज्यांच्या सेवेत कोणताही खंड नाही ते देखील पात्र असतील. कॅज्युअल लेबरर ज्यांनी मागील 3 वर्षात निर्धारित दिवसांपर्यंत काम केलं आहे त्यांनाही बोनस दिला जाईल. यांच्या बोनसची रक्कम 1,184 निश्चित करण्यात आली आहे. बघा तर मंडळी, इतर महत्त्वाच्या बाबी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. फक्त तेच कर्मचारी पात्र असतील जे 31 मार्च 2025पर्यंत सेवेत कायम होते. जे कर्मचारी या तारखेपूर्वी निवृत्त, राजीनामा किंवा निधन झाल्यामुळे सेवेतून बाहेर पडले त्यांच्यापैकी केवळ तेच पात्र असतील ज्यांनी किमान 6 महिन्याची सेवा पूर्ण केली आहे. जे कर्मचारी प्रतिनियुक्तीवर अन्य संस्थांमध्ये कार्यरत आहेत त्यांना बोनस त्यांच्या सध्याच्या संस्थेद्वारे दिला जाईल. बोनसची रक्कम नेहमीच जवळच्या रुपयांपर्यंत पूर्णांकित केली जाईल. बोनसची गणना कशी होणार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. बोनसची गणना जास्तीत जास्त 7,000 मासिक वेतनावर केली जाईल. उदाहरणार्थ, 7000 गुणिले 30 भागिले 30.4 बरोबर 6907.89, जी 6908पर्यंत पूर्णांक करण्यात आली आहे. सरकारचा हा निर्णय लाखो केंद्रीय कर्मचारी आणि सुरक्षा दलाच्या जवानांना थेट फायदा पोचवेल. या सणासुदीच्या बोनसमुळे त्यांच्या कुटुंबांना मोठी मदत आणि आनंद मिळण्याची अपेक्षा आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.